नमस्कार. पैसे झाडाला लागत नाहीत. कलकत्त्याचा आपल्याला आणि मला माहीत असलेला हावडा ब्रिज आणि ब्रह्मदेवाने या सृष्टीची निर्मिती केली, या तीन गोष्टी अतिशय वेगवेगळ्या आहेत असं आपल्याला निश्चितपणे वाटत असेल, पण या तिघांनाही जोडणारं एक सूत्र आहे आणि या एका सूत्रामध्ये या तीन गोष्टी गुंफल्या जाऊ शकतात असं मी जर आपल्याला सांगितलं तर सुरुवातीला काही काळ आपला त्याच्यावरती विश्वासच बसणार नाही. पण पैसे झाडाला लागत नाहीत हे डॉक्टर मनमोहन सिंगाने अर्थमंत्री म्हणून आपला पहिला अर्थसंकल्प संसदेमध्ये सादर करताना सांगितलं होतं आणि त्यावेळेला सबंध देशामध्ये तुमच्या माझ्या सकट सगळ्यांच्या मनामध्ये एक गोष्ट होती की अगदी लहानपणापासून आम्ही हे ऐकत आलेलो आहोत की पैसे झाडाला लागत नाहीत. आणि तरीही डॉक्टर मनमोहन सिंगाने आपला पहिला अर्थसंकल्प संसदेमध्ये मांडताना ही गोष्ट अधोरेखित केलेली होती, कारण पैशाचं गणित हे आपण समजतो त्यापेक्षा फारच वेगळं असतं आणि काही वेळेला अनेक जणांच्या बाबतीमध्ये पैसा म्हणजे नक्की काय किंवा पैसा कसा वागतो, कसा चालतो, कसा बोलतो हे त्यांना अगदी शेवटची घटका आली तरी पुरेसं कळलेलं नसतं. आता कलकत्त्याचा हावडा ब्रिज मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी या कलकत्त्याच्या हावडा ब्रिजला भेटही दिलेली असेल. बऱ्याच लोकांनी त्याच्याबद्दलचं वेगवेगळ्या पद्धतीचं साहित्य वाचलेलं असेल. पण आपल्या भारतामध्ये तंबाखू व्यसन करण्याचे जे तीन प्रकार आहेत त्याला म्हणतात थुंके, फुंके आणि शिंके. आता शिंके म्हणजे तपकीर नावाचा जो एक प्रकार असतो, जे उत्पादन आहे तंबाखूपासून बनवलेलं, ते आपल्या दोन्ही नाकामध्ये त्याची पूड भरून फटाफट फटाफट शिंका यायला लागणार आणि मग तुमच्या डोक्यामध्ये असलेली सर्दी, जड झालेलं डोकं थोडंसं हलकं होणार असं समजून जे तपकिरीचं सेवन किंवा वापर सातत्याने करतात त्यांना म्हणतात शिंके.
आता फुंके म्हणजे सगळ्यांना सहज कल्पना येईल, ते म्हणजे सिगरेट ओढणारे लोक. आणि सिगरेट ही अशी वस्तू आहे की जिच्या एका टोकाला आग आणि दुसऱ्या टोकाला ती ओढणारा मूर्ख माणूस असतो. फुंकता फुंकता ही सिगरेट संपून जाते, मग पाठोपाठ दुसरी शिलगावली जाते. बऱ्याच लोकांना थोडा वेळ गेल्यानंतर अतिशय अस्वस्थ व्हायला होतं, कामामध्ये मन लागत नाही आणि एकदा कुठेतरी आडोशाला जाऊन सिगरेटचे चार झुरके मारले की मग त्यांना हायसं वाटायला लागतं. आणि त्याही पेक्षा जो सगळ्यांचा मालकीचा हक्क आजकाल झालेला आहे तो म्हणजे फुंके. पान, तंबाखू, गुटखा आणि वेगवेगळे प्रकार सातत्याने तोंडात ठेवून चघळत राहायचं आणि मधून मधून जमा होणारी आपल्या तोंडातली लाळ पचाकन कुठेतरी थुंकून टाकायची. हा आपल्या भारतीयांचा एक आवडता उद्योग आहे. आणि मी सांगितलं तर आपल्याला आश्चर्य वाटेल की आजकाल तंबाखूपासून मिळणारा कर म्हणजे रेव्हेन्यू हा दारूपेक्षा मिळणाऱ्या करापेक्षा जास्त आहे. आणि अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि राजस्थानपासून बंगालपर्यंत उभ्या आडव्या आपल्या देशामध्ये पान गुटखा खाऊन थुंकणं ही मोठी प्रतिष्ठेची बाब झालेली आहे. पण सुरुवातीला मी जे सांगितलं की पैसे झाडाला लागत नाहीत आणि पान खाऊन थुंकणाऱ्यांची संख्या ही आपल्या देशामध्ये अतिशय आहे आणि तंबाखूमधून सरकारला सगळ्यात जास्त कर मिळतो. तर असे हे पान तंबाखू खाऊन पचा पचा थुंकणारे आपल्या भारतातले जे लोक आहेत ते या जगप्रसिद्ध खूप मेहनतीने बांधलेल्या जगातल्या सगळ्यात उत्कृष्ट पोलादानी ज्याची निर्मिती झालेली आहे अशा हावडा ब्रिजवरून जेव्हा प्रवास करतात तेव्हा दोन्ही बाजूला या हावडा ब्रिजवरती थुंकून थुंकून घाण करून टाकतात. आता केवळ हावडा ब्रिजच नव्हे तर आपल्या देशातला प्रत्येक पूल आणि टोल नाक्याच्या आधीचा जो कठडा असतो तो या पिचकाऱ्यांनी रंगून गेलेला आपल्याला दिसतो. आणि असं हे वारंवार पिचकाऱ्या खाऊन थुंकून थुंकून या पोलादानी बांधलेल्या हावडा ब्रिजला सुद्धा या गुटखा पान तंबाखूमध्ये असलेल्या घातक द्रव्यामुळे पोलादासारख्या गोष्टीवर सुद्धा काही परिणाम होऊन तो कमकुवत होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि म्हणून कलकत्ता महानगरपालिकेच्या वतीने हा हावडा ब्रिज दर 2 वर्षाने एकदा स्वच्छ केला जातो, म्हणजे खरडवून खरडवून याच्यावर लोकांनी टाकलेल्या ज्या पिचकाऱ्या असतात, पान तंबाखूचे जे घाणेरडे डाग असतात आणि ते स्वैरपणे पसरलेले असतात, ते स्वच्छ केले जातात आणि त्याच्यावर 65 लाख लिटर एवढं अतिशय उच्च दर्जाचा पेंट म्हणजे रंग लावून हा हावडा ब्रिज पुन्हा चकचकीत केला जातो. कारण त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे या पान तंबाखू गुटख्यामधल्या घातक द्रव्यामुळे या भल्या मोठ्या विस्तीर्ण आणि प्रेक्षणीय, अतिशय प्रेक्षणीय अशा कलकत्त्याच्या हावडा ब्रिजला सुद्धा धोका होऊ शकतो. तो आतून गंजून गंजून कधीतरी एक दिवस खाली पडू शकतो आणि तो पडू नये म्हणून दर 2 वर्षांनी तो स्वच्छ करून रंगवला जातो. आता हा ब्रिज आधी स्वच्छ करण्यासाठी येणारा खर्च आणि मग त्याच्यावर 65 लाख लिटर रंग लावण्यासाठी येणारा खर्च आणि त्या रंगाचा खर्च जर आपण आपल्या मनामध्ये जरी नुसता बेरीज त्याची केली तर हा किती मोठा खर्च आहे हे आपल्या ध्यानात येईल. आणि केवळ लोकांनी जर हावडा ब्रिजवरून जाता येता पिचकाऱ्या मारायचं थांबवलं तर आपल्या देशाचा, समाजाचा आपणच भरलेल्या करातून केला जाणारा हा खर्च वाचू शकेल. पण लक्षात कोण घेतो? आणि आता सुरुवातीला ज्या 3 गोष्टी सांगितल्या त्याच्यापैकी याच्याशी जोडली जाणारी पण जोडली जाईल असं न वाटणारी गोष्ट म्हणजे ब्रह्मदेवाने या सृष्टीची निर्मिती केली. आता ही पुराण कथा आहे, एक गंमत म्हणून, एक विनोदी कथा म्हणून मी आपल्याला ती सांगणार आहे. त्याच्यामधून काहीतरी वेडे वाकडे अर्थ काढून अर्थाचा अनर्थ करू नये अशी एक सुरुवातीलाच आपल्याला विनंती करून एक गमतीशीर गोष्ट म्हणून आपल्या समोर ती मी मांडतो. ब्रह्मदेवाने जेव्हा सृष्टीची निर्मिती करायचं ठरवलं तेव्हा त्याने मनामध्ये आराखडा एक कच्चा तयार केला आणि मग आपल्या मदतीला एक मदतनीस ठेवून घेतला, म्हणजे असिस्टंट. आणि ब्रह्मदेवाच्या संकल्पनेप्रमाणे त्याच्या मनामध्ये जे काही होतं त्याप्रमाणे या सृष्टीची निर्मिती प्रत्यक्षपणे करायचं काम या आपल्या मदतनीसाला म्हणजे असिस्टंटला दिलं. मग हा असिस्टंट रोज थोडं थोडं काम करत असे आणि रात्री ब्रह्मदेवाकडे जाऊन आज आपण काय काम केलं याचा एक अहवाल म्हणजे रिपोर्ट देत असे.
ब्रम्हदेव त्याच्यामध्ये ज्या काही सुधारणा असतील तर त्या करायला सांगत असे. आणि असाच हा मदतनीस एक दिवस त्याच्या दिवसाभराचं काम संपवून संध्याकाळी रात्रीच्या वेळेला ब्रह्मदेवाकडे आपला त्या दिवसाचा अहवाल सादर करण्यासाठी गेला आणि त्याने सांगितलं की हे महाराज म्हणजे ब्रह्मदेवा, आज मी या सृष्टीच्या म्हणजे पृथ्वीच्या पाठीवर भारत नावाच्या देशाची निर्मिती केली. आता त्याच्यानंतर मग पुढे आणखीन त्याने काय काम केलं हे सांगताना तो मदतनीस ब्रह्मदेवाला म्हणाला की हा मी असा देश बनवला आहे की त्याच्या तीन बाजूला मी समुद्र ठेवून दिलेला आहे. उत्तरेच्या दिशेला हिमालयासारखा जगातला सर्वात उंच पर्वत ठेवलेला आहे. जगामध्ये ज्या सगळ्या महानद्या म्हणजे पाण्याचा मोठा प्रवाह नेणाऱ्या नद्या आहेत त्याच्यापैकी 6 मोठ्या नद्या मी या प्रदेशामध्ये म्हणजे भारतामध्ये ठेवलेल्या आहेत. हा एकच प्रदेश असा आहे की ज्याला तिन्ही ऋतू समसमान आहे. उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा कुठचाही त्रासदायक किंवा अगदी हाडं फोडेल असा ऋतू नाही, पण ज्याचा आनंद घरामध्ये बसून घेता येईल, शेतीला त्याची मदत होईल अशा प्रकारचं ऋतुमान मी या भारत देशामध्ये ठेवलेलं आहे. आणि या भारत देशाच्या जमिनीखाली अगदी सोनं पासून युरेनियम, लिथियम पर्यंत सगळी मूलद्रव्य म्हणजे धातू ठेवलेले आहे. सगळ्या प्रकारच्या वनस्पती, सगळ्या प्रकारची कडधान्य, सगळ्या प्रकारचे तृणधान्य इथे पिकं घेता येतील अशी जमीन मी ठेवलेली आहे. आता हा मदतनीस हे सगळं आजच्या दिवसाच्या कामाचं वर्णन सांगत असताना ब्रह्मदेवाच्या कपाळावर मात्र आठ्या पडायला लागल्या आणि मदतनीसाचं त्या दिवसाचं काम संपून पूर्णपणे सांगून झाल्यावर ब्रम्हदेव मग या मदतनीसाला म्हणाला की अरे बाबा, तू फार मोठा घोटाळा केलेला आहेस. एकाच प्रदेशाला सगळ्यात चांगलं हवामान, उत्तरेला हिमालय, तीन दिशांना समुद्र, सगळे उत्तम ऋतू, जमिनीच्या खाली सगळे महत्वाचे मूलद्रव्य ठेवल्यानंतर मग बाकीचे लोक माझ्याकडे निश्चितपणे तक्रार घेऊन येतील आणि मग त्यांना उत्तर देणं मला जड जाईल. आता ब्रह्मदेवानी सांगितलेलं हे म्हणणं त्या मदतनीसाला सुद्धा पटलं आणि मग जरा डोकं खाजवून त्या मदतनीसाने सांगितलं की महाराज, आपण काळजी करू नका, मी केलेल्या या माझ्या चुकीची उद्याच्या उद्या दुरुस्ती करून टाकतो.
दुसऱ्या दिवशी हा मदतनीस कामाला लागला. त्याच्या मनामध्ये जे होतं ते त्याने केलं आणि दुसऱ्या दिवशी ब्रह्मदेवाला आपला त्या दिवसाचा अहवाल सांगताना या मदतनीसाने सांगितलं की महाराज, काल मी असं असं सगळं एकाच भूप्रदेशाला दिलं म्हणून आपण थोडी चिंतेमध्ये पडला होता आणि मी आपल्याला वचन दिलं होतं की या झालेल्या चुकीची दुरुस्ती मी तात्काळ करतो आणि मी आज ती दुरुस्ती करून आलेला आहे. मदतनीसांनी हे सांगितल्यावरती ब्रह्मदेवांना थोडंसं हायसं वाटलं आणि त्याने मग कुतूहलापोटी विचारलं की बाबा, एवढी मोठी झालेली चूक तू एका दिवसामध्ये कशी काय निस्तरलीस बुवा? तेव्हा त्या मदतनीसांनी सांगितलं की मी त्या प्रदेशामध्ये अशी माणसं नेऊन ठेवतो की या सगळ्या असलेल्या वैभवाचा त्यांना पाहिजे तसा आणि योग्य रीतीने उपयोग करून घेता येणार नाही. आता त्या मदतनीसाने आपली चूक दुरुस्त करताना जी कोण माणसं ठेवलेली आहेत ती कोण आहेत हे मी आपल्याला फार विस्ताराने सांगायची काही गरज नाही. थेंबे थेंबे तळे साचे हे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत, पण प्रत्यक्ष कधीही थेंबाला थेंब जोडून त्याचं तळ करण्याचा प्रयत्न मनपूर्वक आणि जाणीवपूर्वक आपण केलेला नसतो. तसंच सुरुवातीला जे सांगितलं की पैसे झाडाला लागत नाहीत, त्याच्यासाठी काबाड कष्ट करावे लागतात, बुद्धीला ताण द्यावा लागतो आणि काही वेळेला घाम गाळावा लागतो. पण आपण या सगळ्यापासून स्वतःला चार हात दूर ठेवण्यामध्ये अतिशय कसबी किंवा वाकबगार आहोत. हा आपला आणि माझा अनुभवच आहे. आणि मध्ये मी जे आपल्याला सांगितलं की असा मेहनत करून मिळालेला पैसा आपण 65 लाख लिटर रंगावरती उधळत असू, तो पिचकाऱ्या टाकलेला हावडा ब्रिज साफ करण्यासाठी 100-200 मजुरांना निदान महिनाभर तरी काम करावं लागत असेल, तर मदतनीसाने चुकीने इथे ठेवलेल्या अनेक चांगल्या वस्तूंचा आपण वापर करत नाही असंच नाही, तर बऱ्याच वेळेला त्याचा दुरुपयोगही करतोय असं म्हणण्या वाचून आपल्याला काही गत्यंतर आहे असं मला तरी निदान वाटत नाही. आणि म्हणून सुरुवातीला मी आपल्याला सांगितलं की पैसे झाडाला लागत नाहीत. कलकत्त्याचा हावडा ब्रिज आणि ब्रह्मदेवाने या सृष्टीची निर्मिती किंवा उत्पत्ती केली. या तिघांच्या मध्ये एक समान सूत्र आहे आणि ते समान सूत्र म्हणजे तुम्ही आणि मी सोडून दुसरं कुणीही नाही.